मित्रमैत्रिणींनो, जे डबल ढोलकी टाईपचे लोक असतात ना, ते कोणालाच आवडत नाही. डबल ढोलकी म्हणजे काय, तर असे लोक जे दोन्ही बाजूनी बोलत असतात. असे लोक जर तुमच्या आयुष्यामध्ये असतील ना, तर तुम्ही त्यांना जास्त डोक्यावर चढवून नका ठेवू बरं, कारण की ते तुमचा कधीही गेम करू शकतात. सगळ्यात जास्त वाईट याचं वाटतं ना की असे डबल ढोलकी टाईपचे लोक आपल्या गव्हर्नमेंटमध्ये बसलेले आहेत, सरकारमध्ये बसलेले आहेत, ते सरकार चालवत आहेत आणि हे असे लोक आहेत ते आपल्या टॅक्सच्या पैशावर हे लोक जगत आहेत. आपला सगळा जो टॅक्सचा पैसा आहे तो त्यांच्याकडे जातो आणि तो पैसा खाऊन हे लोक आपल्यालाच गंडवत आहेत. आता आपल्या पंतप्रधानांचं एकदा तुम्ही भाषण पाहून घ्या. पंतप्रधान आज नांदेडमध्ये होते. दरवर्षी इलेक्शन असलं, सॉरी म्हणजे दर पाच वर्षांनी जेव्हा इलेक्शन असतं तेव्हा पंतप्रधान नांदेडमध्ये येतात, सगळीकडे जातात ते. पाच वर्षाआधी जेव्हा ते नांदेडमध्ये आले होते ना, तेव्हा जोरजोराने सगळ्यांना ओरडून हे सांगत होते की अहो तुम्हाला माहिती आहे का आदर्श घोटाळा, सैनिकांच्या घरांचा तो घोटाळा आहे, तो घोटाळा कोणी केलेला आहे आणि अशोक चव्हाणांवर आपण कारवाई करणार आहोत, असं ते जोरजोराने म्हणले होते. एकदा हा व्हिडिओ तुम्ही पहा,
Ashok chavhan के खिलाफ कार्रवाई होगी, ये कहा था कि नहीं कहा था?
किस तरह एक आदर्श सोसाइटी बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है। आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवलं, मुख्यमंत्री बनवलं, इतके वेळा संधी दिली, पण मला सांगा या नांदेड शहराचा चेहरा आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही आहेत. अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. सगळी डीलरशिप त्यांची, हे डीलर आहेत, हे लीडर नाही आहेत. या नांदेड
पाहिलात. आता दुसरा म्हणजे आजचा व्हिडिओ पहा.
खुशी की बात है, अशोक जी भी हमारे साथ आ गए हैं। और मुझे याद है, मैं जब राजनीति में भी नहीं था, पुट्टपर्थी में साईं बाबा ने मुझे उनके पिताजी से परिचय करवाया। इतने उच्च पदों पर रहने के बावजूद भी राजनीतिक जीवन में इतना लंबा सफल कैरियर रहने के बाद मैंने उनकी जो नम्रता, मैं तो बहुत छोटी आयु का था।
तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की पाच वर्ष आधीचा एक व्हिडिओ आहे आणि आजचा व्हिडिओ आहे, या दोन व्हिडिओमध्ये भरपूर फरक आहे.
तर ठीक आहे, आपण म्हणूया आधीच्या व्हिडिओमध्ये ते चुकून म्हणाले होते, तर त्यांची आता जबाबदारी होती की नाही की नांदेडकरांना हे सांगणं की मी मागच्या वेळेला अशोक चव्हाणांबाबत जे बोललो होतो ते चुकीचं होतं किंवा चुकून बोललो होतो, किंवा निदान त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं की नाही नाही Ashok chavhan हे स्वच्छ आहेत त्यामुळे तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवा. ते असं काहीही बोलले नाही. जे जबाबदारीने वागणारे लोक असतात, खरं तर सरकारमध्ये असे लोक असले पाहिजे अशी आपण डिमांड करूया. जबाबदारीने वागणारे लोक असतात ना, ते आपण आधी काय बोललो होतो आणि आपण आता काय बोलत आहोत याचं लोकांना पटेल असं उत्तर तरी देतात. बरं, हा आरोप काय आपण लावला होता का, मी लावला होता का? नाही, मला तर काहीच माहीत नाही, सामान्य जनतेला काहीच माहीत नाही. म्हणजे तुम्हीच मोठे मोठे आरोप लावता. फडणवीस खड्डून म्हणजे घसा खड्डून खड्डून ते बोलत आहेत, पोटाच्या बेंबीच्या देठापासून बोलत आहेत की Ashok chavhan हे लीडर नाही आहेत, ते डीलर आहेत. मग आता त्या डीलरला तुम्ही स्वतःच्या जवळ ठेवलेलं आहे म्हणजे तुम्ही पण डीलरच आहात, जे की माहिती आहे लोकांना. आता राजकारणामध्ये हे असं चालतंच, म्हणून आपण यांच्याकडे कधीच दुर्लक्ष करू नये, कारण हे चालतंच चालतंच असं जर करत गेलं ना तर या महाराष्ट्रामध्ये एक चुकीची संस्कृती नांदायला लागेल, जी की आपल्याला नको आहे. आपल्याला इथलं राजकारण महाराष्ट्रातलं आणि देशातलं हे स्वच्छ पाहिजे आहे. त्याच्यामुळे अशा लोकांना आपण प्रत्येक वेळेला प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही आधी म्हणले होते त्याची एक तर माफी मागा किंवा तसं नाही आहे असं म्हणा. बरं, आणि आपण पंतप्रधानांच्या या भाषणामध्ये हेही ऐकलं की त्यांनी शंकरराव चव्हाणांची आठवण काढली. त्याच्यावर लोकांनी त्यांना खूप सुनावलंय. लोक असं म्हणले की अहो तुम्ही शंभर वेळा नांदेडमध्ये आलात, तुम्हाला आत्तापर्यंत कधीच शंकररावांची आठवण नाही आली, आणि यावेळेला बरोबर Ashok chavhan तुमच्याबरोबर आले की तुम्ही शंकरराव चव्हाण किती थोर होते, महान होते हे काढायला लागलात. म्हणजे थोडक्यात तुम्हाला हे वाटतंय की जे शंकरराव चव्हाणांना मानणारे आमच्यासारखे लोक आहेत नांदेडमधले, त्या लोकांनी पण तुमच्या नादाला लागावं. नाही, Nandedkar तुमच्या नादाला लागणार नाही आहेत, लोक सुज्ञ आहेत. नांदेडमधल्या लोकांनी कालच Ashok chavhan आणि हे जे बाकीचे सगळे गद्दार लोक आहेत ना त्यांची रॅली काढलेली होती, मोठी रॅली काढलेली होती, आणि गद्दारांना कसा चोप द्यायचा आहे नांदेडकरांना बरोबर माहिती आहे. तुम्ही हे जे पैसे भरून आणलेले लोक असतील ना तुमच्या मंडपामधले, ते फक्त पैशासाठी आलेले आहेत, ते दुसऱ्या दिवशी जाऊन कमळाचं बटन नाही दाबणार आहेत. तुम्ही किती पण अशोक चव्हाणांचं नाव घ्या, नाही तर शंकरराव चव्हाण किती चांगले होते म्हणून लाळ घोटा. बरं, आता Narendra Modi साहेबांची ही जी बातमी होती त्याच्या खालच्या कमेंट्स मला असं वाटलं की बघूया इंटरेस्टिंग काहीतरी असणार आहे, Nandedkar काय म्हणतायत. तर काही लोकांच्या कमेंट आहे. पहिली तर कमेंट मी तुम्हाला सांगितली की आत्तापर्यंत शंभर वेळेस आले असतील नांदेडला, पण शंकरराव चव्हाण साहेबांची ओळख नव्हती, आता कशी ओळख झाली?
एक जण म्हणतो पाठांतर बरं आहे, म्हणजे हा पाठांतर करूनच आलेले आहे तुम्ही, अर्थातच मनातून आलेले ते नव्हतंच. नेक्स्ट कमेंट बघा. एक व्यक्ती म्हणतो आहे की उद्या जर राहुल गांधी भाजपमध्ये आले ना तर तुम्ही म्हणणार की पंडित जवाहरलाल नेहरू हे फार चांगले होते, त्यांच्याकडून मी अजूनही खूप काहीतरी शिकतो. नेक्स्ट, येणार तर वसंतराव चव्हाण ये. ही एक नंबर कमेंट होती. तिथे जाऊन मोदींनी काय केलं तर वसंतराव चव्हाणांचं गुणगान गायलं. नेक्स्ट, मोदी शेठ लाज नाही वाटत का? अगोदर आदर्श घोटाळाबद्दल बोलला आणि त्या अशोक चव्हाणला पक्षात घेतलं, राज्यसभा दिली आणि मग काय? नेक्स्ट कमेंट, काय शिवी आहे, काय माणूस आहे राव. नेक्स्ट, हा एवढं फेकून ठेवतोय की परत तो विषय विचारला तर लक्षात पण राहत नाही की आपण काय फेकून बसलोय. मला तर असंच वाटतंय की ते विसरले असतील की ते आधी काय म्हणाले होते. बाकी सगळ्या कमेंट्स फेकू फेकू फक्कू अशाच आहे. याचा अर्थ फक्त मलाच वाटतं की आपल्या पंतप्रधानांनी डबल ढोकी वाजवलेली असं नाही, तर लोकांनाही हे कळतं आहे. आणि लोक येडे नाही, तुम्ही लोकांना येडे नका समजू.